पैसा नेहमी श्रीमंतांकडेच का जातो? नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपासून स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या व महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे पैसा नेहमी श्रीमंतांकडेच का जातो? हा प्रश्न तुमच्याही मनात अनेकदा निर्माण झालेला असेल. किंबहुना प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात असे प्रश्न निर्माण होत असतात. त्याचे ठोस उत्तर सहसा कुणाला सापडत नाही. आपण केवळ विचार करतो आणि नंतर तो विषय पुन्हा तिथेच सोडून देतो, कारण त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय देखील नसतो. याच विषयावर आज सविस्तर चर्चा करणार आहोत. या विषयाला शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोबतच भूलोक, संसार आणि ब्रह्मांडांचे वेगवेगळे नियम देखील समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण त्यांच्या नियमाचा आपल्यावर मोठा परिणाम होत असतो. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आपल्या बालपणात खूप गोष्टी दडलेल्या असतात. बालपणी आपली जडणघडण कशी झाली, त्यावेळी आपल्यावर काय संस्कार करण्यात आले, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कोणते विचार आपल्या मनावर कोरले गेले आहेत, या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात, कारण ती संपूर्ण जीवनाची जणू काही पायाभरणी असते. त्यानुसार आपलं जीवन, आपला मूळ स्वभाव घडतो. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की एखादी गोष्ट हवी असेल तर त्यासाठी तशी मागणी कर, त्या दृष्टीने प्रयत्न कर, तुझं ध्येय ठरव आणि त्यानुसार कार्य कर. विशेष बाब म्हणजे हीच भूलोकाची देखील पद्धत आहे. थोडक्यात तुला सरळ सरळ काहीही मिळणार नाही. एखादी गोष्ट हवी आहे तर तिला मिळवण्यासाठी प्रयत्न कर, आवश्यक असेल तिथे अर्ज कर, लाईनीत उभा राहा, मागणी कर, स्पर्धा कर आणि आता एवढं सर्व करूनही आवश्यक नाही ती गोष्ट तुला मिळेलच. आणि म्हणून त्यासाठी प्रयत्न न करणं देखील चुकीचं आहे. प्रयत्न करत राहा, त्यानुसार घटना नक्कीच घडत राहतील. अर्थात हे सर्व भूलोकाचे नियम आहे, पण ब्रह्मांडांचं गणित यापेक्षा वेगळं असतं. ब्रह्मांड असं म्हणतं की तुला एखादी गोष्ट हवी आहे, मग ती आधी इतरांना दे. पैसा हवा आहे, मग आधी दान कर. प्रेम हवं आहे तर आधी ते इतरांना दे. आदर हवा आहे तर मग आधी इतरांचा आदर कर. तुला इतरांकडून वेळ हवा आहे तर मग आधी इतरांना वेळ दे. तुला सन्मान हवा आहे तर आधी इतरांना सन्मान दे. थोडक्यात काय, तर तुला जे हवं आहे ते आधी स्वतःकडून बाहेर सोड, ते तुझ्या परीने इतरांना देण्याचा प्रयत्न कर. त्यानंतर ब्रह्मांडाच्या नियमानुसार ते तुझ्याकडे परत येतं. तू जेवढं दिलंय तेवढंच नव्हे तर त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त. म्हणजे ब्रह्मांडाच्या नियमानुसार देणं महत्त्वाचं. यात अजून एक नियम असाही आहे की जी गोष्ट आपल्याला कधीच नको आहे ती गोष्ट इतरांना कधी देऊ नये.
आपल्या बाबतीत असं कधीच होऊ नये असं ज्या गोष्टीवरून तुम्हाला वाटत असेल त्या गोष्टीची इतर कोणासाठी साधी कामनाही कधी करू नये. म्हणजे कुणीही आपला द्वेष करायला नको असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देखील कुणाचा द्वेष करायला नको. कुणी आपल्याशी खोटं बोलू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देखील कुणाशी खोटं बोलायला नको. विशेष बाब म्हणजे याच सर्व गोष्टी, हेच तत्त्वज्ञान आपल्या धर्मामध्ये, आपल्या अध्यात्मामध्ये, आपल्या संतांच्या शिकवणुकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या संस्कारामध्ये या गोष्टी आहेतच. त्यामुळे धर्मानुसार आचरण करणं, संस्कृतीचं संस्काराचं पालन करणं किती आवश्यक आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं. एक गंमत सांगते. एका घरात 25 बायका जमलेल्या असतात. त्यांना भिशीची सोडत काढायची असते. त्यानुसार पहिली सोडत निघते आणि हमखास ती त्याच बाईला लागते जिच्याकडे आधीच भरपूर पैसा असतो. आता सामान्य दृष्टीने विचार केला असता ती खूप आनंदाची बाब असते, मात्र त्या बाईला आनंद वाटत नाही, कारण तो तिच्यासाठी फारसा महत्त्वाचा नसतो. पण तरीही पैसा तिच्याकडेच जातो. असं का बरं होत असेल? तर हे ब्रह्मांडाचं गुप्त समीकरण आहे. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट हवी हवी म्हणता तेव्हा ब्रह्मांड तुमच्या गरजेतील कमतरता ऐकतं आणि तितकंच लांबवतं. या उलट जिथे मन शांत आहे, जिथे इच्छेपेक्षा कर्तव्याला जागा आहे, तिथे गोष्टी ओघाने येतात. सहजपणे अडथळ्याशिवाय त्या तुम्हाला प्राप्त होतात. आता जवळपास सर्वच लोक पैशाच्या मागे अक्षरशः धावत आहेत. आजच्या आधुनिक आणि स्पर्धेच्या युगात ते गरजेचं देखील झालेलं आहे. कोणतंही माध्यम उघडा, सर्व दूर यश, श्रीमंती, संपत्ती याचा महिमा सुरू असतो. आपल्याकडे काय काय आहे, किती आहे, आपण इतरांपेक्षा वेगळे कसे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न सुरू असतो. म्हणजे भूलोकाचे, संसाराचे आणि ब्रह्मांडाचे नियम एकसारखे नसतात. इथे आपण मागतो तर तिथे आपण देतो, इथे आपण स्वतः जिंकायला बघतो तर तिथे आपण सत्याला जिंकवतो. त्यानुसार पैशाचं एक सूत्र आहे. तुम्हाला पैसा हवा आहे तर तो मागू नका, त्याला कारण म्हणा, त्याला वाहण्याचं पात्र बना. तो आपोआप तुमच्या मागे येईल, कारण तेव्हा तुम्ही त्या योग्यतेचे झालेले असाल. ही बाब सर्वच गोष्टींवर लागू होते. यशस्वी होणं म्हणजे नक्की काय असतं? तर आधी तुम्ही यशस्वी जीवन जगण्यासाठी, ते यश सांभाळण्यासाठी पात्र होता आणि त्यानंतर ते यश तुम्हाला प्राप्त होतं. जर तसं झालं नाही तर मिळालेलं यश जास्त दिवस टिकून राहू शकत नाही. आता प्रश्न असा आहे की हे जर सर्व खरं असेल तर मग दान करायला का सांगतात?
समाजामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक दान का करतात याचा विचार केला आहे का? अनेक लोकांची ओरड असते, माझ्या हातात पैसा का टिकत नाही, कितीही कमावलं तरी पुरेसं वाटत नाही. कोणाकडे पैसा आपोआप येतो आणि कोण रात्रंदिवस कष्ट करूनही रिकामा. असं अनेक लोकांच्या बाबतीत होताना तुम्ही पाहिलेलं असेल किंवा याचा तुम्ही कमी जास्त प्रमाणात प्रत्यक्ष अनुभव देखील घेतलेला असेल. आता ही गोष्ट नुसती मेहनत, भाग्य आणि हुशारीपुरती मर्यादित नाही, तर ब्रह्मांड व ज्योतिषशास्त्राचं गणित आहे जे प्रत्येकाने आवर्जून समजून घ्यायला हवं. ब्रह्मांडाचे नियम थोडे वेगळे आहेत. इथे तुम्ही काही मागत असतात तर ब्रह्मांड विचारतं, तू आधी दिलंस का? तुम्हाला पैसा हवा असेल तर दे असं म्हणू नका, या उलट घे म्हणायला शिका. आता यामध्ये आपलं ज्योतिषशास्त्र काय सांगतं तर पत्रिकेतील द्वितीय स्थानाला आपण धनस्थान असं म्हणतो. ते आपल्या कमाईचं, आपल्या बोलण्याचं, बचत म्हणजे साठवणीचं स्थान असतं. पण धनस्थानाचं लाभस्थान हे व्ययस्थान अर्थात द्वादशस्थान असतं आणि इथेच खरा प्रश्न निर्माण होतो. आपण व्ययस्थानातून धन प्राप्त करतो म्हणजे काय, तर तो पैसा खर्चातून येतो का? कारण व्यवसायाला आधी फार मोठी गुंतवणूक करावी लागते. म्हणजे आधी खर्च करा त्यानंतर प्राप्त करा असं ते सूत्र असतं का? तर हो, पण इथे खर्च म्हणजे नुसता व्यवहार नाही किंवा नुसती गुंतवणूक नाही, तर ते दान देखील असतं. हा देखील आपण प्रामुख्याने लक्षात घ्यायला विषय हवा. माझ्या एका जातकाला पैसा हवा होता. खरं सांगायचं तर अनेक जातक पैशांसाठी आलेले असतात. दुःखाचं, त्रासाचं, संघर्षाचं प्रमुख कारण ते असतं. मात्र या जातकाचा विषय थोडा वेगळा होता. सतत होणारं नुकसान, त्यातून निर्माण झालेलं कर्ज, थांबलेली प्रगती अशी त्याची एकूण स्थिती होती. त्याची पत्रिका पाहिल्यावर लक्षात आलं की त्याचं धनस्थान कमकुवत आहे, पण व्ययस्थान मजबूत आहे. त्यावरून त्याला एकच सांगितलं, तुला पैसा हवा असेल तर तो व्ययातून येईल, म्हणजे दानातून येईल. त्याने सुरुवात केली. रोज थोडं दान, थोडं अन्नदान, थोडी गुरुदक्षिणा या पद्धतीने उपाय करायला सुरुवात केली आणि सोबतच आपल्या कामातील परिश्रम त्याने वाढवले. काही महिन्यातच त्याच्या जीवनात मोठा चमत्कार घडून आला. त्याच्या जीवनात सकारात्मकता निर्माण झाली, पैशांचा ओघ सुरू झाला, अडकलेले व्यवहार मार्गी लागायला लागले.
आता दान म्हणजे केवळ पैसा देणं नव्हे, तर आपल्या आध्यात्मिक शिकवणीनुसार दान म्हणजे आत्म्याचं विसर्जन. लोभ, मीपणा, असुरक्षितता अशा सर्व गोष्टींचं विसर्जन होय. ज्यांचं मन संपत्तीच्या भीतीपासून मुक्त होतं त्याचं मन संपत्ती धारण करण्यास योग्य होतं. आता दान केल्यावर काय होतं? तर मन स्वच्छ होतं, विचार सकारात्मक होतात, मनातील भीती कमी होते आणि हे सर्व मिळून ब्रह्मांडाकडून परतावा देखील सुरू होतो. आता काही लोक याला अंधश्रद्धा म्हणू शकतात, मात्र हे ज्योतिषशास्त्राचं मूळ तत्वज्ञान आहे. तुझ्या पत्रिकेतील लाभ तू कुठे खर्च करतोस यावर अवलंबून आहे. तुम्हाला पैसा वाढवायचा आहे तर त्याला अडवू नका, वाहू द्या. तुम्हाला पैसा हवा आहे तर त्याच्या मागे धावू नका, त्याचं स्थान शोधा आणि जेथून तो येतो तिथे तुम्ही देता का हे तपासा. आपल्या इच्छेनुसार योग्य ते दान करा, त्यातून तुमचाच धनसंचय होईल. तुम्ही पैशांसाठी किती कष्ट करता हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही पैसा सांभाळण्यासाठी पात्र आहात का हे जास्त महत्त्वाचं असतं. तुम्ही केवळ ट्रस्टी असतात, तुम्ही सोबत काहीच आणलेलं नसतं आणि इथून तुम्ही काहीच नेणार देखील नसतात. थोडक्यात या भूतलावर राहत असताना तुम्ही पैसे सांभाळणारे ट्रस्टी असतात. हा विषय समजण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील माहितीसह पुन्हा भेटूया. या विषयासंबंधात तुमची मतं, दान केल्यावर आलेला तुम्हाला अनुभव कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली Jyoti Joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.